हो क्या रहा है हमारे शो के साथ?
Kapil शर्माचा शो आणि त्यात सुनील ग्रोव्हरच्या विविध रंगी भूमिका या नेहमीच लोकप्रिय ठरल्या आहेत. पण कुठेतरी या लोकप्रियतेलाच गालबोट लागलं असं म्हणावं लागेल. दोन हजार चौदा मध्ये सुनील ग्रोव्हरनं पैसे वाढवण्याच्या तक्रारीवरून हा शो सोडला होता. त्यानंतर त्याला अनेक मिनतवाऱ्या करून पुन्हा एकदा Kapil Sharma शो मध्ये सहभागी करण्यात आलं. पण ही वादाची ठिणगी पुन्हा एकदा भडकलीय आणि आता ती शांत होईल असं सध्या तरी वाटत नाहीये. Kapil Sharma आणि सुनील ग्रोव्हरमध्ये झालेल्या बाचाबाचीबद्दल खूपच चर्चा रंगतायत. कपिल यात दोषी असून तो सुनीलच्या अंगावर धावून गेला. त्यानं सुनीलला मारहाण देखील केली. मात्र सुनील पूर्ण वेळ शांत होता असं सुद्धा म्हणलं जातंय. या सगळ्या प्रकारावर कपिलनं मौन सोडलं. कपिल शर्मानं सोशल मीडियावर लिहिलं ते असं: पाच वर्षात माझ्यात आणि सुनीलमध्ये कधीच वाद झाले नाहीत. सुनील माझ्या मोठ्या भावासारखा आहे आणि हा वाद आमच्या कुटुंबातला आहे. तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे आणि आम्ही तो सोडवू. तसंच कपिल शर्मानं ट्विटरवरही सुनील ग्रोव्हरची माफी मागितली ती अशी: सुनील, जर मी तुझ्या भावना अजाणतेपणे दुखावल्या असतील तर मला कृपया माफ कर. तुला चांगलंच माहितीये की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. मी सुद्धा खूप दुःखी आहे. हे प्रेम सदैव राहील. पण दुसरीकडे सुनील ग्रोव्हरनं मात्र कपिल शर्माला सडेतोड शब्दात ट्विटरवर पत्र लिहिलंय. तुझ्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं, पण तू मला खूप दुखावलंयस. मला तुला एक सल्ला द्यावासा वाटतो. कपिल, तू माणसांचा आदर करायला शिक. सर्वजण तुझ्यासारखे प्रतिभावान नसतील, तुझ्यासारखे यशस्वीही नसतील, पण ते सगळे तुझ्यासारखे झाले तर तुझी कदर कोण करणार याचा विचार कर. त्यामुळेच इतरांचा मान राखायला शिक आणि जर कोणी तुझी चूक सुधारत असेल तर त्या व्यक्तीचा अपमान करू नकोस. तू तुझ्या क्षेत्रात सर्वोत्तम असशील, पण तू काही देव नाहीस. Sunil Grover आणि Kapil Sharma यांच्यातला वाद आता चांगलाच शिगेला पोहोचलाय. यापुढे दुखावलेला Sunil Grover पुन्हा एकदा कपिल शर्माच्या शोमध्ये सहभागी होणार का हे लवकरच स्पष्ट होईल. Nilima Kulkarni, I B N Lokmat.